स्वामी समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या 11वा दिवस म्हणजेच एकादशी तिथी होय. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात साजऱ्या केल्या जाणाऱ्या एकादशीला अजा एकादशी असे म्हटले जाते. अजा म्हणजे आनंद, आनंद देणारी एकादशी. तर आज आपण या व्हिडिओत अजा एकादशीचे महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. एकादशीची तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे आणि सर्व व्रतांपैकी एकादशी व्रत सर्वात मोठे मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर देखील सकारात्मक परिणाम होतो. या एकादशीला स्नान व दानाचे विशेष महत्त्व आहे. ही एकादशी भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला या व्रताचे महात्म्य सांगितले. या व्रताचे वैशिष्ट्य असे की हे व्रत केले असता आपले गतवैभव प्राप्त होते. ही श्रद्धा रूढ होण्यामागे एक पौराणिक कथा आहे. ब्रह्मवैवर्त पुराणात या एकादशी व्रताचा उल्लेख आढळतो. कथेनुसार हरिश्चंद्र नावाचा एक प्रामाणिक, उदार आणि कर्तबगार राजा होता. तो खऱ्या राजकारणाचे उत्कृष्ट उदाहरण होता. तथापि एके दिवशी त्याच्या सत्यवचनासाठी त्याने त्याचे राज्य गमावले. स्वतःच्या पत्नीस व मुलासही विकावे लागले. परिस्थितीने त्याला स्मशानभूमीत काम करण्यास भाग पाडले. त्याने आपले काम अत्यंत निष्ठेने केले, पण आतून तो तुटलेला होता. त्याला आश्चर्य वाटले की आपण काय चूक केली आणि त्याच्या अधोगतीची कारणे काय आहेत. एके दिवशी गौतम ऋषींनी त्याला पाहिले. राजाने आपली दुर्दैवी परिस्थिती गौतम ऋषींना सांगितली. गौतम ऋषींनी ओळखले की गतजन्मातील कर्मामुळे राजाच्या जीवनात हा संघर्ष आला आहे. गौतम ऋषींनी सुचवले की हरिश्चंद्राने आपल्या भूतकाळातील किंवा मागील जन्मात केलेल्या कोणत्याही चुकीच्या ओझ्यापासून मुक्त होण्यासाठी अजा एकादशीचे व्रत पाळावे. राजाने ऋषींच्या उपदेशाचे प्रामाणिक भक्तिपूर्वक पालन केले आणि लवकरच त्याला त्याच्या सेवेचे फळ मिळाले. शेवटी त्याने त्याचे राज्य परत मिळवले आणि पत्नी व मुलगा देखील मिळाले. या एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा करावी. त्यांना गंध, अक्षता, तुळशीची पाने, फुले, फळे अर्पण करावीत. धूप, दीप व नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यथाशक्ती दान करावे. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रतचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूंकडे क्षमायाचना करावी.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात अपघात, इतर संकटे, आजार, निसर्गाचा प्रकोप, व्यवसायातील आर्थिक चढउतार, सुखदुःख असे अनेक कटू अनुभव प्रत्येकाला कधी ना कधी थोड्याफार प्रमाणात येत असतात. त्यावेळी येणाऱ्या नैराश्याचे मळभ दूर करण्यासाठी, मनाला उभारी येण्यासाठी अशा गोष्टी प्रेरणादायी ठरतात. उपवास, व्रत केल्याने आशेचा किरण नैराश्याच्या काळोखापासून माणसाला वाचवीत असतो. त्यामुळे मनोधैर्य मिळावे म्हणून यासारखी व्रत करू शकतो. माहिती आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.